कुठे गेलता का?
तुम्हाला काय करायचं? कुठं गेलता बाबा?
आत ये इकडे, आत ये.
काय आत्या?
आरू कुठे गेलता सकाळ सकाळ फिरायला?
काय सांगू बिंगू नको, कशाला सांगायचं? नीट चल.
कुठे घेऊन गेलती तिला सकाळ सकाळ?
माहित नाही तुम्हाला कुठे गेलते?
माहीत असतं म्हणजे मग तुला विचारलं असतं का?
हा, तुम्हाला कालपासून काय म्हणते मी, डोस द्यायला जायचंय, डोस द्यायला जायचंय. उठता का तुम्हाला उठवलं तर? हा,
कधी उठवलं तुम्हाला?
सकाळपासून उठवते की, 5-6 वाजल्यापासून उठवते. उठून तर हे करणार ना.
ए मुंग्या तिथं
ये इथं ग, चल ये इकडं.
मी तुला काहीतरी विचारतोय रे तू.
तुम्हाला मग मी पण म्हणते ना, तुम्हाला उठवत होते मी आणि कालच सांगितलं होतं डोस द्यायला जायचं, तुम्ही उठले तर का? तुम्हाला काही घेणं देणं नाहीये. उलट आहे ना, आधी कामाला जात होते ना तेव्हा तर बघत होते, पण आता तर बघत पण नाही. उद्या मी काल म्हणते तुम्हाला की मला डोस द्यायला जायचे, अंगणवाडीत जायचे, अंगणवाडीत जायचे. तुम्ही काय म्हटले, हो जाऊ की आपण, तुम्हाला सकाळी लवकर उठव. मी तुम्हाला सकाळपासून उठवते, तुम्ही एकदा तर उठले का? हा, 5 मिनिटं थांब, 5 मिनिटं थांब. आता कसं आम्हालाच गरज असल्यासारखं आम्हीच जाऊन आलो, मग आता काय करायचं? आणि त्यात ही पण मला म्हणती सारखी सारखी काकाला घे, काकाला घे. कसं कसं हिला चालवत चालवत आणलंय.
पण ह्या म्हणजे असं ह्याच्यात एकच डोस आहे ना तुला?
हो, एकच डोस आहे. मग ते कधी पण घेतलं तर चालतं का?
मग ती कधी पण घेतलं चालते ना?
मग एक काम करा की डिलिव्हरी झाल्यानंतरच द्यायचा होता. उलट तिथं कामाला जात होते ना तर तेव्हा काळजीपोटी स्वतः मला घेऊन जात होते, पण आता तर घरात रिकामा टेकडा असून माणूस करत नाही. सगळं आईचं भेटायला लागलं ना, सुस्ती चढायला लागली पार अंगाला, काम नको वाटायला लागलं.
हे नीट बोल, बार खाचिल.
मग बरोबर आहे ना, कामाला सकाळी तुम्ही किती वाजता जात होते आधी? हा, 5:30ला उठून 6 वाजता तर घराबाहेर जायचे, पण तेवढ्यातून पण तिथं काम असून सुद्धा वेळातून वेळ काढून माझ्यासाठी सगळं करायचे.
किती वाजता?
पण आता करता का? आता घरातच असताय रात्रंदिवस, तरी वेळ नाही.
काय पुस्तक दिलंय?
हो दिलं, घ्यायचंय का? धरा. ही आधीच आहे, आरूच्या टायमिंगचं आहे, हे आता दिले
हे असं कसं पुस्तक केलंय? मग आरूच्या टायमिंगचं कशाला घेऊन गेली ती?
होतं याच्यामध्ये म्हणून घेऊन गेले. का तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय? नाही अडचण असेल तर सांगा.
विचारतोय.
तेवढं बोलायला एक नंबर आहे.
आग झोप लागली होती, काय करू आता त्याला?
झोप लागली होती. या आधीचे पण पैसे दिले नाहीत.
मग आता थांब जरा. किती काय काय
या आधीचे पण आरूच्या टायमिंगचे म्हटले होते पैसे देणार, त्याचे पण पैसे दिले नाहीत. ते
जाऊ द्या,
काय जाऊ दे.
ते मी बघितलं नाही का, म्हणजे प्रोसेस केली ती का आपण ती पैशाची?
केलती की तुम्ही लय खटपट करणार माणूस आहे की तुम्ही.
केली नव्हती प्रोसेस.
केलती तरी
बँकेचे पुस्तक ती कोणी नेऊ दिली ते पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला?
मग दिल ते, आता नाही दिले काय करायचं आता, म्हणून घेऊन गेलते.
वर्ण झाले नसतील हे पैसे. हिचं अंगणवाडीतलं किट दिलंय की ती सगळं?
दिले की पेटी बिटी सगळं दिले हिला.
मग पैसे कुठे गेलता बा?
इकडे इकडे काय दिलं इकडे मला नीट सांग.
मम्मीला सुई केली.
काय झालं बा म्हणली? कुठं सुई दिली? दाखव बरं कुठं करून दिलं. तिथं सुई दिली मम्मीला? तिथं दिली. तू रडली का मग? मम्मी रडली?
अच्छा, मला सुई देणार आणि ती रडणार का? वा,
तिला वाईट वाटेल ना. ऐ पिलो, तू रडली?
तिला पारूसच घेऊन गेलते, आंघोळ पण केली नाही तिला.
मम्मी रडली का? मम्मी रडली का? मम्मी रडली का? कशी रडत होती?
<laughs> अशी रडली आहे.
का रडली तू?
काय रडली तू? उगा डोक्यात खरंच जाऊ नका
ए सकाळ सकाळ केक करून हा भात फटका दिली एक.
तुम्ही, किरकिर करू नका सकाळ सकाळ. तुम्हाला गरजच नाही राहिली माझी. एक काम करा ना हो, मी खरंच आता लय वैतागले. तुम्ही एक काम करा, मला माझ्या घरी तर सोडा जाऊन. म्हणजे तिकडं तर मग मला माझं इथं पण मला माझंच करायचं ना, मग तिथं पण मी माझं मी करेन. तिथं कोणाच्या आशेवर तर राहणार नाही ना. इथं कसं तुमच्या आशेवर राहावं लागतं मला.
हा.
तुम्ही उठणार, तुम्ही करणार सगळ्या गोष्टी. मग तिथे तिथं माझं मी बघन ते.
अगं पण डोस किती वाजेपर्यंत देते ती? 11:30 11:45 पर्यंत देते डोस.
त्यांनी काय म्हटलं होतं, लवकर या म्हणून. परत डोस संपतात, मग परत पुढची तारीख देतात. कळतंय का तुम्हाला? ते अंगणवाडीत गेले काय दवाखान्यात गेले नव्हते, ते लिमिटेडच आणतात.
पण मॅडमला मी बोललो होतो कालच.
हा, बोलले होते.
मॅडम मला म्हणले होते 11:30 पर्यंत आलं तरी चालतंय म्हणलेली.
हा, तुमचं सगळं मॅडमला बोललं होतं, तुमच्या सोयीनुसार सगळं होणार आहे.
अगं पण 11:30 पर्यंत आलं तरी चालतंय म्हणलेली. किती वाजले आता? हो 9 वाजले ती.
रक्त कमी म्हटले अंगात, माहितीये का?
माझं ती मग पहिल्यापासूनच माहिती.
मग तीच म्हणते तुम्हाला, दरबारानं तिथं जाते ना तर ते म्हणतात रक्त कमीच आहे तुझ्या अंगात, वजन पण कमी आहे.
मग तुला आणून देत नाही का मी? काय शेंगदाण्याचे लाडू घरात आहेत ती खाऊ वाटते का?
हा, आणून देता. हा, कसले आणून दिले शेंगदाण्याचे लाडू?
ते पॅकेट मधली
हा, मग ती म्हणते स्वतःला खाऊ वाटतात का?
मी खात नाही का?
मरणाचे गोड जार असतात.
मग काय खायचं दुसरं? काय खायचं?
हा, काय खायचं?
रक्तवाढीसाठी बीट आणलं. बीट खाऊ वाटतं नाही? बीट नाही,
बीट चालते. बीट आणलं एकदा आणणार आणि म्हणणार ही आणून दिलं आणि ती आणून दिलं.
बीटचा ज्यूस. घरात आहेत काजू बदाम आहेत, ती खाऊ वाटतं का तुला?
होय.
खजूर आणून ठेवली.
होय, ती खजूर मीच घ्यायला लावलीत.
हा.
उगा आता कर बोलायला लावू नका. हे आणि ते तुम्हाला काय पडलेलं आहे का? तुम्ही खरं मला माझ्या घरी सोडा, मी खरं वैतागले. नाहीतर काय करण माहिती का, असं पण तुम्ही झोपलेलेच असता. पोरीला घेईन आता, काय कपडे पण घेऊन जायची गरज नाहीये मला.
का
नुसतं पोरीला घेईन आणि जाईन इथून निघून.
कपडे काय घेऊन जायची गरज नाही?
हा, काय घेऊन जाऊ? जे आहे ती बसत नाही.
मग तिकडे गेल्यावर नवीन किती आहे?
हा, नवीन घेईन तिथं.
मग जाऊ दे, मग जाय मग कपडे घ्याय पुरतं जा. मग कपडे घेऊन आल्यावर हे करून ये.
चालतंय, सोडा मग. सोडा.
कोण सोडा? मी का सोडू? तू जाणार आहे का मला सोडून? हा
नाही जाते मी, इथं जाते.
माझं तू आता कसं काय मला सोडून गेली तू? हा तुम्हाला कसं काय सोडून गेली ती आता?
असं तू आई तुम्हाला सोबत.
तुम्हाला तातला केला होता.
तुला काकाला घ्यायला होता. काकाला बसली ते.
मग काकाला घे, काकाला घे.
मम्मी किया.
हा, किडा नाही, गोगल गाई आहे.
कुठे किडा? गोगल काय ती? पकड पकड तिला पकड.
पकडन ती खरंच.
हे नाही पकडत ती, भीती बोल काही मारण्याची भीती देईन मग.
ती भीती होय.
बरं इंजेक्शन दिल्यावर कसं वाटलं?
कसं वाटतं तुमच्या 2-3 लावते इंजेक्शन दंडात, मग बघू कसं वाटतं तुम्हाला. उगाच डोक्यात खरं आला आहे ना, बोलायला लावू नका काय पण मी.
बरं इंजेक्शन कुठे दिलं काय?
हा हाताला दिली पोरगी म्हटली नाही का, इथं दिली, कसलं मारण्याचं दुखायला लागलं.
त्याच्यामुळे चिडचिड करायला लागली.
हो ती पण इकडं दिली, इथं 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 द्यायचं सोडून इथं देतात वाटतं ना.
बरं अजून मॅडमनं अजून काय काय सांगितलं?
हा रक्त वाढवा म्हटले, 3च महिने राहिलेत, नाहीतर परत डिलिव्हरीच्या टायमिंगला तुम्हाला प्रॉब्लेम येईल.
काय काय सांगितलं?
वजन वाढवा.
वजन किती आता तुझं?
हा किती बरं, किती होतं बरं, काहीतरी 54 होतं वाटतं, 54.
54. कितीपर्यंत सांगितले कारण
वाढवा म्हणतात ते, कितीपर्यंत सांगितलं नाही, वाढवा म्हणतात ते वजन. आणि रक्त वाढवा म्हटलेत काहीतरी 9 पॉईंट कितीतरीच आहे.
मग भाकरी बिकरी खातात नाही तुला?
हा करून देत जावा की भाकरी बिकरी, मला येत नाही म्हणून म्हटलं करून देत जावा.
तुला करता येत नाही काय? तुला यायला पाहिजे ना बनवायला.
मला तुम्हाला पण यायला पाहिजे ना.
मला काय यायला पाहिजे?
हा आता काळजी तुम्ही घेणार म्हटल्यावर म्हणून म्हणते घरी जाऊन सोडा, तिथं सगळं भेटते खायला प्यायला, तिथं ह्याच्या त्याच्या हाताखाली द्यायला नाही लागत काय.
होय, इथं भेटत नाही.
ए इथे ये ग, इथं काय करत होते तुम्ही?
मी तुझीच वाट बघत बसलो. मला वाटलं तू, मला काय वाटलं, हा मला काय वाटलं माहिती?
हा वाट बघत बसलो तू. मग मोबाईल होता की माझ्याजवळ, फोन करायचा होता. परत मी घ्यायला ये म्हटले असते ना, कशाला फोन करणार.
अगं मी पहिला हुडकत आलो, मी झोपेत उठलो, आंघोळ बिंघोळ केली, म्हणलं आता म्हणलं चला म्हणलं ही बघू कुठे गेली म्हणलं, तर बघ मग दिसायला पाहिजे लोकांना वाटलं खोटं की बाबा आंघोळ नाही केली.
तोंड दाखवतोय का आंघोळ बिंघोळ केली म्हणून.
तर मित्रांनो मी आंघोळ बिंघोळ केली, घरात तिकडे तिकडे हिला उडकलं, पण घरात ही काही दिसली नाही. म्हणलं चला म्हणलं इथे येऊन बसली असेल म्हणलं, कारण तर ही कुठं नाही इथे येऊन बसते, कारण तर हिला ही जागा जास्त आवडते वाटतं.
ही केस कोणाचा आहे?
केस माझाच आहे, मोठा केस आहे बघ. तर इथं आलो, इथं बघितलं तर इथं नाही. मग मला म्हटलं आयला म्हणलं ही घरबीर सोडून गेली काय, आरूला पण घेऊन गेली म्हणलं. म्हणलं बघू म्हणलं, तेवढ्यात ती तिथनं चालते आता दिसती. मग म्हणलं चला म्हणलं व्हिडिओ चालू करू, मग आपल्या पब्लिकला पण दाखवू तू कुठे गेली ती.
हम्म हम्म
मला माहिती तू डोस द्यायला गेली.
माहितीये, मग तुम्ही मुद्दामूनच उठले नाही, मला माहितीये मुद्दामून झालं, पण उठायचं होतं ना.
<laughs> मुद्दा पण नाही, 11:30 पर्यंत जायचं होतं आपल्याला. अगं पण जरा झोपू द्यायचं होतं थोडं, पण आंघोळ मी लगेच केली ना.
अहो तुम्ही 11:30ला उठायचं.
तू कितीपर्यंत जाऊस तर मी झालं माझं लवकर.
मला काय माहिती तुम्ही किती वाजता उठले. तुम्ही उठणार 10 वाजता, आंघोळ करायला तासभर लावणार.
9 वाजली ते, 9 वाजता आता.
हा 9 वाजलेत.
ए परत जर का सोडून मला गेली तसं मम्मी सोबत लय मारीन काय मी तुला. काय इकडे बघ, इकडे माझ्याकडे, माझ्याकडे जाणार का परत सोडून मला?
नाही जात करून.
हा आणि मम्मी कुठं चल बिल म्हणली का काय? पहिल्यांदा मला सांगायचं, इकडे बघ, मम्मी कुठं तुला चल म्हणली तर पप्पाला येऊन सांगायचं.
काय?
काय सांगणार?
माझ्या मम्मी
हा,
आई
कोण आहे?
मामा.
मामा आला होय. बरं आहे काय, ऐक आता चल घरी, मला चहा बी करून दे मस्त पैकी.
काय? काय गरज पिला नाही का? ले म्हणताय की उठून आवरलं बिवरलं करून काय तो आता.
आवरलं मग, गन पावडर ती केलं, बाकी काय का?
हा, गन पावडर केलंय, कुठं लावला गन बघू?
हां, गन नाही लावला, फक्त पावडर तेल बिल लावलं.
हा, गन पावडर, लहान पोरासारखं मेकअप करून बसले.
बरं चल लवकर चहा करून दे आता. चल चल घरी, तू किती वाईट देते.
काय गरज नाही, करून करून
बरं चल चल,
जाय तिकडं, आल्याला कामाला लावू नका.
हे चला आरू,
उलट मीच थकून बिकून आले, पाणी बिनी द्या की मलाच.
हे चला आरू, चहा करून दे मला. ती तर चहा करून देईल मला बघ.
दिले दिला, मला पण कर मग थोडा.